नमस्कार मंडळी, मी समीक्षा पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर 2-3 दिवसाआधी मी व्हिडिओ टाकले होते की मी माझं चॅनल कसं काय मॉनिटाईज केलेलं आहे, त्यानंतर माझं वॉचिंग टाईम कसा काय लवकर कंप्लीट केलेला आहे, अशा 2-3 मी व्हिडिओ टाकले होते. त्याच्यावर कमेंट्स आल्या होत्या आणि मी ठरवलं होतं जेही कमेंट्सचे नक्की प्रश्नांचे उत्तरे देईल आणि व्हिडिओ बनवेल की जेणेकरून मी ज्या चुका केलेल्या आहे आणि जे लोक यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन आहे तर त्यांनी त्या चुका करू नये आणि त्यांना माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा व्हावा, म्हणजे त्यांना कळावं की काय होत आहे, त्याच्यामुळे आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला वेळ लागत आहे वगैरे. तर मला कमेंट्स आलेले आहे 1-2 की ताई तू तुझे व्हिडिओज कशातून एडिट करते, कुठले ॲप वगैरे यूज करतात. आणि अजून सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारे म्हणजे हा प्रश्न होता की किती दिवसामध्ये तू तुझं मॉनिटाईज केलं, सॉरी, किती दिवसामध्ये तुझा वॉचिंग टाईम पूर्ण झालेला आहे आणि कसा काय झालेला आहे आणि किती व्हिडिओ टाकले पाहिजे, असे सगळे प्रश्न आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळणार आहे की मी व्हिडिओ कशात एडिट करते आणि माझं वॉचिंग टाईम किती दिवसात कंप्लीट झाला होता आणि कुठला व्हिडिओ माझा viral झाला होता ज्याने माझा वॉचिंग टाईम लवकरात लवकर कंप्लीट झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी या गोष्टी शेअर करणार आहे. तर व्हिडिओकडे जाण्याच्या आधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर भरपूर शेअर करा आणि भरपूर कमेंट्स करा. तर चला व्हिडिओकडे जाऊया. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे मी व्हिडिओ कशामध्ये एडिट करते. तर खूप सारे ॲप आहे ज्याच्यातून आपण व्हिडिओ एडिट करू शकतो. असं कुठलंच नाही आहे की एखाद्या ॲपमध्ये जास्तच ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहे आणि असं काही नाही आहे. तुम्ही कुठल्याही ॲपमधून व्हिडिओ एडिट करू शकता. असं काही नाही आहे की एखादा मोठा यूट्यूबर आहे आणि त्याच्यातून जर तुम्ही तो ज्याच्यातून व्हिडिओ एडिट करत आहे त्याच्यातूनच जर तुम्ही व्हिडिओ एडिट करत असाल तर तुमचा व्हिडिओ viral होईल किंवा काय, असं काहीही नाही आहे. ज्याच्यात आपण कम्फर्टेबल आहे पटकन आपला व्हिडिओ एडिट होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या व्हिडिओचा आवाज कसा वाढवते वगैरे आणि माईक वगैरे यूज करते का, हा पण एक प्रश्न होता, ते सुद्धा सांगते मी. तर मी माईक वापरत नाही. मी ज्या ॲपमधून video editing करते त्याच ॲपमधून आवाजसुद्धा वाढवते. ही टेक्नॉलॉजी म्हणजे हे जे ऑप्शन असतं आवाज वाढवण्याचं ते सगळ्या ॲपमध्ये दिलेलं असतं. तर त्याच्यामुळे तर पुष्कळ सारे ॲप आहे, काइन मास्टर आहे, इनशॉट आहे, अजून बरेचसे वेगळे वेगळे ॲप आहे ज्याच्यातून सगळेजण व्हिडिओ एडिट करत असते. मी व्हिडिओ इनशॉट या ॲपमधून एडिट करत असते आणि त्याच्यातूनच माझा व्हॉइस आवाज वाढवत असते. त्याच्यामध्ये एक ऑप्शन दिलेलं असतं, त्याच्यातून आपला आवाज वाढवायचा असतो, तर त्याच्यातूनच मी आवाज वाढवते. मी माईकचा वापर करत नाही. मी सुरुवातीला माईकचा वापर करायचे पण सतत असं घेऊन बोलावं लागत होतं आणि मला काही त्याच्यातलं नॉलेज नव्हतं कशातून आवाज वाढतो वगैरे, त्याच्यामुळे मी माईकचा वापर केला आणि खडखडसुद्धा आवाज येत होता सतत माईकचा पण, त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होत होता. आणि जेव्हा आपण बाहेर जात असतो आणि क्राऊड राहते, जिथे खूप ट्रॅफिक वगैरे राहतं, त्या ठिकाणी माईकची गरज असू शकते आपल्याला. पण घरात जेव्हाही आपण असतो त्यावेळेस माईकची गरज नाही आहे. ज्या ॲपमधून आपण व्हिडिओ एडिट करतो त्याच ॲपमध्ये आपल्याला ऑप्शन मिळत असतं आवाज वाढवण्याचं, त्याच्यातूनच आपण आवाज वाढवला तरी आपल्याला म्हणजे पुरेसा आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये चांगला आवाज येऊ शकते आणि त्यातूनच मी आवाज वाढवते आणि त्याच्यातूनच व्हिडिओसुद्धा एडिट करते. इनशॉटमधून ऐकून घ्या, मी इनशॉट ॲपमधून माझा व्हिडिओ एडिट करत असते. हे ॲप मी पहिलेपासून वापरत होते, त्याच्यामुळे मला याच्यातच कम्फर्टेबल वाटतं. मी काइंड मास्टरमध्ये करून बघितलं होतं, पण मला सुरुवातीपासून याच्यातच सवय आहे, त्याच्यामुळे मी याच्यातच व्हिडिओ एडिट करत असते. तर तुम्हाला जेही ॲपमध्ये सोयीस्कर वाटत असेल त्याच याच्यामध्ये तुम्ही एडिट करा, म्हणजे पटकन पण होईल आणि तुम्हाला कळायला पण बरं राहील आणि पटकनसुद्धा होईल, टाईमसुद्धा वाचेल आणि कम्फर्टेबलसुद्धा राहतो आपण. तर जेही तुम्हाला जेही ॲपमधून तुम्हाला जमतं त्याच ॲपमध्ये करा. असं काही नाही की मी करत आहे त्याच ॲपमधून केलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये करा, सगळ्या याच्यामध्ये चांगले चांगले ऑप्शन दिलेले असतात. तर मी इनशॉटमध्ये करत असते. तर दुसरा प्रश्न विचारलेला होता की ताई तुमचा टाईम कसा काय पूर्ण झालेला आहे यूट्यूबचा आणि किती दिवसात झालेला आहे आणि किती व्हिडिओ टाकले पाहिजे वगैरे, हा सुद्धा एक प्रश्न होता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर माझं जे वॉचिंग टाईम आहे, जसं मी यूट्यूब चॅनल ओपन केलं तिथून माझं अडीच ते 2.5-3 महिन्याच्या आतच माझं वॉचिंग टाईम पूर्ण झाला होता. तर वॉचिंग टाईम कसा पूर्ण होते मी तुम्हाला सांगते, कुठल्या व्हिडिओनी होते. जेव्हा आपण चॅनल ओपन करत असतो तर सुरुवातीच्या दिवसामध्ये जे आपण व्हिडिओ टाकत असतो, सगळ्यात पहिला व्हिडिओ असतो आपला, तर त्या व्हिडिओमध्ये थंबनेल, त्यानंतर टॅग, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित टाकायच्या. त्याच्यामुळे पण सुद्धा आपलं व्हिडिओ viral होऊ शकतो, लोकं बघू शकतो. आणि टाईमसुद्धा कमी ठेवायचा, जेणेकरून लोकांना कनेक्टिव्हिटी राहील. आणि सगळ्याच गोष्टी पहिल्याच व्हिडिओमध्ये जर सांगितली तर लोकांना एक्साइटमेंट कमी होते. त्याच्यामुळे 5 मिनिटाचा व्हिडिओ शॉर्टमध्ये तुमची माहिती वगैरे जर तुम्ही दिली तर लोकं कनेक्ट होऊ शकतात. तर तुम्ही असा पण व्हिडिओ बनवू शकता पहिला. आणि सुरुवातीचे जे दिवस असतात, सुरुवातीच्या दिवसामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाका, म्हणजे कुकिंगची टाका, शॉपिंगची टाका, फिरायला जाता तो टाका, त्यानंतर घराचा टाका, हे सगळे व्हिडिओ टाकून बघा तुम्ही रोज वेगळे वेगळे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कुठला व्हिडिओ पाहतो आपला, म्हणजे यूट्यूबवर सगळ्यात जास्त आपला व्हिडिओ कुठला चालत आहे हे तुम्हाला आयडिया येईल. म्हणजे जसं की मी व्हिडिओ टाकला होता सुरुवातीला, तर मला एवढं काही नॉलेज नव्हतं, मी तर आपले टाकत गेलेले, पण मला जेव्हा वॉचिंग टाईम पूर्ण झाला तेव्हा कळलं होतं की मी माझा कुठला व्हिडिओ चाललेला आहे आणि त्याच्यावरून मला एक अंदाज आला आणि त्यानंतर मी तसं केलं.
कारण सुरुवातीला मला काहीच नॉलेज नव्हतं आणि मी वॉचिंग टाईम पूर्ण होईपर्यंत बघितलंसुद्धा नव्हतं. मला नंतर कळलं का माझा एक व्हिडिओ आहे जो 10,000 लोकांनी बघितला होता त्यावेळेस आणि माझा लवकर टाईम पूर्ण झालेला आहे. त्याच्यातूनच अर्धा जास्त कवर झाला होता माझा टाईम आणि व्हिडिओचा टाईमसुद्धा जास्त होता आणि लोकांनी आवडीने बघितलासुद्धा बराच वेळ तो व्हिडिओ. तर तो व्हिडिओ होता माझा होम टूर. तर होम टूरमधून माझा टाईम बराचसा कवर झाला होता आणि त्यानंतर लगेचच माझ्या बहिणीचं लग्न होतं, तर शॉपिंग प्लस घरातले जेवढे प्रोग्राम राहत होते लग्नाचे वगैरे, त्याच्यामुळे सुद्धा माझा अजून ग्रेस आणि अजूनच लवकर झालं माझं. तर लोकांना माझे लग्नाचे जेवढेही व्हिडिओ आहे ते खूप आवडले होते, तर लोकांनी ते सुद्धा बरेच बघितले. त्या व्हिडिओवर पण बरेच व्ह्यू येत होते. त्याच्यावर मला एक आयडिया येऊन गेलेली होती, त्यानुसार मी व्हिडिओ टाकत गेलेली आहे. आणि जसं होम टूरचा व्हिडिओ कळलं मला की याच्यावर जास्त व्ह्यूज आहे, तर तसंच मी किचन टूर, त्यानंतर किचनची साफसफाई, हॉलचं डेकोरेशन, डेकोर वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी टाकत होते, जेणेकरून लोक कनेक्ट होत होते आणि तेच व्हिडिओ माझे जास्त चालत होते. तर तुम्हीसुद्धा असेच व्हिडिओ टाका. जर तुम्ही एखादा कुकिंगचा व्हिडिओ जर तुमचा चालत असेल तर असं नाही की तुम्ही रोजच कुकिंग दाखवा, असं नाही चालणार आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्ही कुकिंगचा व्हिडिओ जर तुमचा चालत असेल तर कमीत कमी आठवड्याला 2 दिवस तरी तुम्ही कुकिंग दाखवू शकता. आणि जर तुम्हाला दाखवायचं असेल तर डेलीच्या याच्यामध्ये तुम्ही थोडी कुकिंगबद्दल पण माहिती म्हणजे सांगू शकता, दाखवू शकता. जर तुमचा कुकिंगचा व्हिडिओ चालत असेल तर तुम्ही 2 दिवस आड कुकिंगचं टाकू शकता, एखादी रेसिपी दाखवू शकता तुमच्या ब्लॉगमध्ये सुद्धा, व्हिडिओमध्ये, की लोकं कनेक्ट होईल आणि तुमचं लवकर वॉचिंग टाईम पूर्ण होईल. तर अशा प्रकारे माझा वॉचिंग टाईम पूर्ण झाला होता लवकरात लवकर. तर माझा वॉचिंग टाईम झाला होता फक्त अडीच महिन्यामध्ये जवळपास माझा वॉचिंग टाईम पूर्ण झाला होता. तर बस एवढी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे की मी माझं यूट्यूब चॅनलचा टाईम किती दिवसात कंप्लीट केलेला आहे आणि कसा केलेला आहे, कुठलं व्हिडिओ जास्त चाललेला आहे. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. मी कुठून एडिटिंग करत असते, कुठल्या ॲपमधून करत असते, या सगळ्या गोष्टी. अजून काही प्रश्न असतील तुम्हाला तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. आणि या व्हिडिओला आता इथे संपवूया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. काही प्रश्न पडले असेल आजच्या व्हिडिओमध्ये तर सगळे प्रश्न कमेंट्समध्ये विचारा. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.